डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे कॉमन अजेंडा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 27 मार्च 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे कॉमन अजेंडा. किमान समान कार्यक्रम हा खूप विनोदाचा भाग आहे. किमान समान कार्यक्रम हा खूप विनोदाचा भाग आहे. समान नसतो किमान नसतो याचाच खरा राग आहे. समान नसतो किमान नसतो याचाच खरा राग आहे, याचाच खरा राग आहे. सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. किमान समान कार्यक्रम हा खूप विनोदाचा भाग आहे. किमान समान कार्यक्रम हा खूप विनोदाचा भाग आहे. समान नसतो किमान नसतो याचाच खरा राग आहे. समान नसतो किमान नसतो याचाच खरा राग आहे, याचाच खरा राग आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. किमान समान कार्यक्रमात मित्र पक्षांचाच कार्यक्रम होतो. किमान समान कार्यक्रमात मित्र पक्षांचाच कार्यक्रम होतो. आपण सत्तेत आहोत की सत्तेबाहेर वेळोवेळी हाच भ्रम होतो. आपण सत्तेत आहोत की सत्तेबाहेर वेळोवेळी हाच भ्रम होतो, वेळोवेळी हाच भ्रम होतो. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. किमान समान कार्यक्रमात मित्र पक्षांचाच कार्यक्रम होतो. किमान समान कार्यक्रमात मित्र पक्षांचाच कार्यक्रम होतो. आपण सत्तेत की सत्तेबाहेर, आपण सत्तेत की सत्तेबाहेर वेळोवेळी हाच भ्रम होतो. आपण सत्तेत की सत्तेबाहेर वेळोवेळी हाच भ्रम होतो, वेळोवेळी हाच भ्रम होतो. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. संयुक्त सरकारमध्ये हाच कॉमन अजेंडा असतो. अनेक खिचडी सरकार असलं, अनेकांच्या पाठिंब्यावरती सरकार असलं, तिथं हे नेहमी होताना आपल्याला दिसतं. म्हणून तिसऱ्या कडव्यात संयुक्त सरकारमध्ये हाच कॉमन अजेंडा असतो.
संयुक्त सरकारमध्ये हाच कॉमन अजेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये बुडखा, कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये बुडखा तर कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. सदर वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. संयुक्त सरकारमध्ये हाच कॉमन अजेंडा असतो. संयुक्त सरकारमध्ये हाच कॉमन अजेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये बुडखा तर कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये बुडखा तर कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. कुणाच्या हातामध्ये शेंडा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॉमन अजेंडा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.